महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा इथे भाडूच्या माध्यमातून बघायला मिळते. भाडू जर पाहिलं तर भारुडाच्या माध्यमातून अनेक वर्ष अनेकांनी साता समुद्रा पार असणारा हा भारूड मात्र पुन्हा आपणाला आज आषाढी एकादशीच्या रूपानं आपणाला ठाण्यातल्या चेंदणी कोळीवाड्यामध्ये बघायला मिळतं. खरं ही संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची परंपरा ज्यांनी साता समुद्रा पार पोचवण्याचं काम केलेलं, ही भारूड, ही लोककला आणि ही संस्कृती या ठिकाणी आपणाला बघायला मिळते. गेले हजारो वर्षांची परंपरा जपणारा आषाढी एकादशीचा हा उत्सव आहे, तो कोळी बांधवांच्या मनाला एक वेगळा भाव देणारा हा क्षण आहे. आज महाराष्ट्रामध्ये आज आषाढी एकादशीची धूम संपूर्ण आपण बघतोय, पण वारकरी बांधवांच्या मनातल्या भावनांनी चेन्नी कोळीवाड्यातल्या मनातल्या भावनांच्या लोकांच्या भावना वेगळ्या आहेत. या महाराष्ट्राला अखंड जी परंपरा आहे ती इथल्या संस्कृतीच्या आणि इथल्या परंपराची. म्हणून भारूडच्या माध्यमातून समाजमनाचा वेध घेणं आणि समाजाला प्रबोधित करणारा आजचा दिवस आहे तो तुमच्या आमच्यासाठी खास आहे. कॅमेरामॅन Ramdas Gopale, reporter Sagar Patil, Thane.